पोस्टर रिलीज झाल्यानंतर मला अनेकांचे फोन आले, पॅकेज किती छान आहे, की तुझं वय काय 40, मग तू ये सिनेमात, असं नाही ठरवलं. माझं श्रुतीबरोबर जास्त काम होतं, मधुराबरोबर काम होतं. असे हेच काम आहे आमचं, याच्यासाठी वेळ नाही काढणार तर कशासाठी काढणार वेळ?
जे आहे मनात ते
स्पष्टपणे बोला, कसली भेडभाड बाळगून नंतर पश्चाताप करू नका.
बाळगू नका.
काही
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Alibaba Aani Chalishitle Chor हा नवीन चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने उमेश कामत माझ्यासोबत आहे. काय आज लुक ठरवलेलास का? छान दिसतोयस आणि सुबोध दादासोबतची तुझी चालू होती म्हणून आल्या आल्या रेड कार्पेटवरती मजा मस्ती.
<laughs>
म्हणजे खरं तर तुमची 20 वर्षापूर्वीची मैत्रिणी अगोदरची मैत्री सुरू आहे. त्यानंतर आता चाळीतले चोर हा चित्रपट येतोय या टप्प्यावरती, कसं वाटतं?
खूप छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय. इतकी अप्रतिम टीम आहे, इतके अनुभवी कलाकार आहेत, अनुभवी लेखक, अनुभवी दिग्दर्शक, निर्माते सगळेच अनुभवी आहेत. आणि ना असं छान पॅकेज आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे पोस्टर रिलीज झाल्यानंतर मला अनेकांचे फोन आले, पॅकेज किती छान आहे, हा चित्रपट नक्कीच बघायला आवडेल. सो मला असं वाटतं तीच गंमत आहे. आणि तुम्हाला एंटरटेनमेंट आणि थोडंसं स्वतःला अंतर्मुख करणं हे सगळंच तुम्हाला या चित्रपटात मिळणार आहे. सो मला असं वाटतं यापेक्षा उत्तम एंटरटेनमेंट नाही.
बरं, चाळीशीतले चोर, पण त्याच्यात उमेश कामत कसा काय आणि का?
<laughs>
मुळात हा प्रश्न.
मी ऍक्टर आहे ना, म्हणून आहे मी. ऍक्टर असल्यानंतर तुम्हाला मला असं वाटतं सगळ्या वयातले रोल करता यायला पाहिजेत. असं नाही ठरवलंय त्यांनी की तुझं वय काय 40, मग तू ये सिनेमात, असं नाही ठरवलंय. सो माझ्या मते कलाकाराचं कास्टिंग त्याच्या कामावरनं होतं. मला अत्यंत आनंद झाला की या सगळ्यांमध्ये मला एक काम करायची संधी मिळाली. सो मला करायचाच होता सिनेमा. मला विचारलं विचारलं मी हो म्हटलो, मला करायचं आहे.
बरं, वैवाहिक आयुष्य आणि त्याच्यामध्ये फ्रेंडशिप आणि अशा सगळ्या गोष्टी आहेतच एकंदरीत आणि भावनिक रोलर कोस्टर आहेच या चित्रपटात. काय अशी भावनिक रोलर कोस्टर उमेशमध्ये सुद्धा झाली का या चित्रपटाच्या दरम्यान?
<coughs> सॉरी. नाही, भावनिक रोलर कोस्टर वगैरे काही नाही झालं, खरंच सांगतो. काम किती छान होईल याकडेच सगळं लक्ष होतं. आणि रादर आमच्या सगळ्यांच्या कॉमन डेट्स फार कमी होत्या, 5च होत्या जिथे आम्ही एकत्र सगळे दिवस होतो. पण अदरवाईज प्रत्येकाचे माझं श्रुतीबरोबर जास्त काम होतं, मधुराबरोबर काम होतं. असे कॉम्बिनेशन्समध्ये खूप कामं झाली. माझं मुक्ता, अतुल यांच्याबरोबर एक काम होतं. सो मला असं वाटतंय की भावनेचं वगैरे काही असं रोलर कोस्टर झालं नाही. आम्ही मजा करत होतो, छान काम करायचा प्रयत्न करत होतो, that's it.
मस्तपैकी गाड्यांमध्ये फिरताय, पिकनिक वगैरे सहल वगैरे सुरू आहे, पण ती तशी सहल नसते ॲक्टर्ससाठी नक्कीच, कारण काम तितकंच जबाबदारीचं असतं.
हो, ॲब्सोल्युटली.
कलाकृती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. सगळ्याच गोष्टी प्रमोशनपासून सगळ्याच, आणि एवढ्या सगळ्या बिझी शेड्यूलमधून वेळ कसा काढला जातो या सगळ्या गोष्टी?
नाही, हेच काम आहे आमचं. याच्यासाठी वेळ नाही काढणार तर कशासाठी काढणार वेळ? त्यामुळे या कामासाठी वेळ द्यायलाच पाहिजे.
बरं, जाता जाता शेवटचा प्रश्न, ते म्हणजे वैवाहिक आयुष्यातला काही एखादा टिप किंवा सल्ला द्यायचा असेल या कॅरेक्टर्सच्या निमित्ताने, काय द्यायला आवडेल?
ह्या कॅरेक्टरच्या निमित्ताने मी एवढंच सांगेन की मस्त आयुष्य जगा. जे आहे मनात ते स्पष्टपणे बोला. कसली भीडभाड बाळगू नका आणि नंतर पश्चाताप करू नका. काही चूक झाली असेल तीही एक्सेप्ट करा, मान्य करा. मनापासनं चूक मान्य करा आणि त्याचं सोल्युशन काढून पुढे चला.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.